रामकृष्ण हरी मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे श्री दुर्गा सप्तशतीचा सूक्ष्म अर्थ मराठीतून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात आणि आज आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करूयात. खरं तर सूक्ष्म अर्थ काढायची मूळ कल्पना माझी नाही आहे. मागच्या वर्षी जेव्हा मी हा दुर्गा सप्तशतीचा अभ्यास करत होतो तेव्हा माझ्यासमोर एक त्रिलोकनाथ त्रिपाठी यांचं यूट्यूब चॅनल आलं आणि त्यांनी हिंदीमध्ये अनुवाद करताना ह्या दुर्गा सप्तशतीचा एक सुंदर असा सूक्ष्म अर्थ सांगितला. तेव्हा माझ्या असं मनात आलं की का नाही आपण मराठीतून हे करूयात आणि थोडंसं रंजक करूयात, आणि म्हणून मी हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. जसे विष्णूचे 10 अवतार हे सृष्टी निर्मितीपासून मानवतेच्या सूक्ष्मतेपर्यंत आपल्याला घेऊन जातात. म्हणजे मत्स्य अवतार, जिथून समुद्रातून जीवन उत्पत्ती झाली, हा पहिला अवतार. नंतरचा कूर्म अवतार, समुद्रातून निर्माण झालेले जे जीवन आहे ते जमिनीवर कसे आले. नंतरचा नरसिंह अवतार, जो जनावरांना मनुष्यापर्यंत जोडतो. परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की हे सगळे अवतार मानवतेचं जडणघडण दर्शवतात. तसंच दुर्गा सप्तशतीमध्ये दुर्गा माता आपल्याला आपल्या अंतर्गत असुरांवरती कसा जय मिळवायचा हे शिकवते. म्हणजे ह्या सगळ्या 12 ते 13 अध्यायांमध्ये दुर्गा माता ही वेगवेगळ्या असुरांबरोबर लढत असते आणि त्याच्यावरती ती जय मिळवते. हे वेगवेगळे असुर म्हणजे बाहेरचे कोणीच नसून आपण जर आपल्याला मध्यस्थानी ठेवलं तर आपल्या अंतर्गत जे काही असुर आहेत त्यांच्याबरोबरची ही लढाई आहे आणि ती जिंकायची कशी, हा त्यामागचा सूक्ष्म अर्थ आहे. जसं की मागे सांगितल्याप्रमाणे पहिल्या अध्यायामध्ये मधु आणि कैटव या असुरांना देवीनं ठार मारलं, तर ती आपण कथा आज बघूयात. तर आजच्या या आपल्या स्टोरीमध्ये 3 पात्र आहेत. सुरत राजा, समाधी नावाचा वैश्य म्हणजे बिझनेसमॅन आणि मेधा नावाचे ऋषी. तिन्ही पात्र सध्याच्या घडीला आपापल्या जीवनामध्ये सुखी आहेत. सुरत नावाचा राजा, सु म्हणजे सुंदर आणि रथ म्हणजे शरीर, तर सुंदर दिसणारा किंवा एक फिट शरीराचा की ज्याची ही एक फिजिकल बाजू दर्शवत आहे असा एक राजा असतो आणि अत्यंत यशस्वी कारकीर्द असते त्याची. पण एका युद्धामध्ये सुरत राजा हरला आणि तिथून त्याचे दिवस पलटले. सगळ्यांनी त्याला लुटलं, अगदी त्याच्या किंगडममधल्या सगळ्यांनी पण लुटलं आणि अत्यंत वाईट दिवस राजावरती आले. त्याच्या नियतीचा खेळ, बाकी काही नाही. तो मनातून इतका हरून गेला होता राजा की एका दिवशी राज्य सगळं सगळं सोडून जंगलामध्ये तो निघाला. दुसरीकडे काहीशी अशीच स्थिती आहे समाधी ह्याची. समाधी म्हणजे शांत. हा बिझनेसमन इतका सक्सेसफुल असतो की त्याच्या पैशाच्या मोहापायी त्याची बायको आणि मुलगाच त्याचं सगळं लुटतात आणि त्याच्यावर सुद्धा राजासारखीच परिस्थिती येते आणि हाही असाच सगळं सोडून जंगलात निघून जातो. जंगलात आल्यानंतर हे दोघं मेधा ऋषींपाशी येतात, मेधा ऋषींच्या आश्रमात येतात. मेधा, धी म्हणजे काय तर बुद्धी आणि मे म्हणजे विवेकशील बुद्धी, म्हणून त्यांचं नाव मेधा ऋषी. खरं तर आत्तापर्यंत या दोघांची ओळख झालेली नाही आहे, म्हणजे सुरत आणि समाधी यांची ओळख झालेली नाही आहे. ते आपापले वेगळे या आश्रमात राहत आहेत. सुरत राजा जेव्हा इकडे आला तेव्हा एक लोकेशन चेंजमुळे म्हणा त्याला खूप चांगलं वाटायला लागलं. कारण आपल्याला पण होतं असं कधी कधी की आपण आजारी असलो आणि कुठल्या ठिकाणी गेलो तर आपल्याला चांगलं वाटतं.
पण काही कालावधी गेल्यानंतर राजाच्या मनात मात्र त्या जुन्या गोष्टी यायला लागल्या. तो आपलं गेलेलं ऐश्वर, आपलं गेलेलं राज्य ह्याच्याविषयीच तो विचार करू लागला आणि त्याच मोहबंधनात तो अडकून राहिला. दुसरीकडे समाधीची स्टोरी पण अशीच होती की तोही काही दिवसानंतर त्याच विचार करायला लागला आणि दोघं जण एका दिवशी आश्रमात एकमेकांना भेटले, एकमेकांच्या समोर आले. तर तेव्हा राजाला समाधीकडे बघून त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख जाणवलं. मग राजाने समाधीला विचारलं की तू का दुःखी आहेस रे बाबा? तर समाधीने राजाला असं उत्तर दिलं की मी खूप धनवान होतो, माझ्याकडे सगळं होतं, म्हणजे वाटेल ते होतं, पण माझ्या या पत्नीनं आणि पुत्रानं या मोहापायी, या पैशाच्या मोहापायी माझ्याकडनं सगळं लुटलं आणि मलाच घराबाहेर काढलं. पण मला कळत नाही की अजूनही माझं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे, कारण मी फक्त त्यांचाच विचार करत बसलोय. आणि राजाच्याही डोक्यात तेच आलं, अरे माझ्याकडे पण आता काहीच नाही आहे, होत्या त्या सगळ्या गोष्टी जेव्हा होत्या तेव्हा मी सगळ्या ग्रांटेड धरल्या आणि आता काहीच नाही तर मला त्याची आठवण येते आणि त्याच्याबद्दल दुःख वाटतंय. आता हे दोघंही मेधा ऋषींकडे गेले आणि त्यांना सांगायला लागले की अरे आमच्याकडे जेव्हा सगळं होतं तेव्हा आम्हाला त्याची किंमत नव्हती आणि आता आमच्याकडे काहीच नाही आहे तरी आम्ही त्याच गोष्टीचा विचार करत बसतोय आणि ह्याच विचारांमध्ये सारखं आहे. तर म्हणजे ही मनामध्ये ममता कशी निर्माण झाली आणि हा मोह का सुटत नाही अजूनही? आणि हे आपल्या सगळ्यांच्या बाबतीत पण होतं की बऱ्याचदा आपण भूतकाळातल्या गोष्टींचा किंवा जे जे आपल्या हातात काहीच नसतं त्याचा विचार करत बसतो, म्हणजे ते आपल्या कुठल्या तरी ममतेमध्ये आपण जखडलेलो असतो. तर जेव्हा आता ऋषींनी जे उत्तर दिलं ना ते खरोखरच खूप समजून घेण्यासारखं आहे. ऋषींनी पहिलं तर त्याचं अभिनंदन केलं की तुम्हाला हे कळलंय हेच खूप महत्त्वाचं आहे. बहुतांश वेळा आपल्या बाबतीत पण असं होतं की आपण ॲक्नॉलेजच करत नाही काय झालंय, कारण आपल्याला ते कळतच नसतं. त्यानंतर ऋषी म्हणाले हो बरोबर आहे, तुम्ही या मायेमध्ये फसलेले आहात. आता माया म्हणजे काय? आणि ऋषींनी मायाविषयी सांगायला सुरुवात केली. तीन प्रकारच्या माया असतात, मोहमाया, महामाया आणि योगमाया. मोहमाया म्हणजे काय तर तामसिकपणा, आळशीपणा, एखाद्या गोष्टीविषयी असणारी अटॅचमेंट. आपल्या स्टोरीमधल्या सुरत आणि समाधीचं एक्झॅक्टली असं झालं की हे दोघंही या मोहमायेमध्ये पूर्णपणे अडकलेले आहेत. मोहमाया ही देवी महाकाली दर्शवते. दुसरी माया आहे महामाया, जी रजोगुण दर्शवते. म्हणजे कोण? पैशाच्या मागे धावणारे लोक. म्हणजे काय की जे लोक सगळ्यांना पैशाने तोलतात, money is equal to status या तत्वावरती चालणारी माणसं, म्हणजे सगळंच पैशात तोलणारी माणसं, अगदी माणसांना सुद्धा. मग थोडक्यात काय, देवी महालक्ष्मीचे भक्त म्हणून महामाया ही देवी महालक्ष्मीच्या रूपानं दर्शवली जाते. आणि तिसरी आहे योगमाया. सगळे सात्विक सिद्धपुरुष, सिद्धी करणारे लोक ह्या अंतर्गत मोडतात आणि म्हणून देवी सरस्वती त्यांना दर्शवते. आत्तापर्यंत मेधा ऋषींनी फक्त हे तीन मायेचे प्रकार सांगितले. कुठली माया चांगली आहे, कुठली माया वाईट आहे ह्याबद्दल ते काही बोललेले नाही आहेत अजून. ते काय म्हणतात की या तिन्ही मायांमध्ये किंवा कोणत्याही मायामध्ये अडकून राहणं हे चांगलं नाही आहे. ह्या ऋषींनी एक साधं सरळ गणित मांडलं. आपल्याला बंधनात अडकायला आवडतं आणि आपण बंधनात अडकतो. अतिबंधनात अडकल्यामुळे आपण दुःखात जातो आणि मग नंतर आपल्याला त्या बंधनातून बाहेर यायची म्हणजे दुःखातून बाहेर यायची इच्छा निर्माण होते आणि मनुष्य याच चक्रात फिरत असतो. पण जे ह्या बंधनातून मुक्त झाले, या चक्रातून मुक्त झाले, त्यांना आपण संत म्हणू शकतो. आणि त्यावरती येतात ते म्हणजे आत्मज्ञानी, म्हणजे ते कोणत्याही मायेमध्ये कधीही फसत नाहीत असे आत्मज्ञानी, म्हणजे अगदी योग मायेत पण फसत नाही. मेधा ऋषींनी सुरत आणि समाधीला हे सांगितलं की पहिले तर तुम्ही या मायेतून बाहेर या आणि कोणत्याही दुसऱ्या मायेत फसू नका. म्हणजे एक मायेतून बाहेर येऊन दुसऱ्या मायेत फसण्याचं अजिबात काही कारण नाही. आता या मायेतून बाहेर यायचं म्हणजे नक्की काय करायचं आहे आणि मुळात आपण या मायेत गेलोच का, म्हणजे आपण पुढच्या कुठल्या मायेत जाणार नाही, यासाठी आपण पुढच्या भागात बघूया की मेधा ऋषी सुरत आणि समाधीला काय सांगतायत आणि काय आहे मधु कैटभ यांची स्टोरी. तुमचं मायेविषयी काय मत आहे हे कमेंट्स करून सांगा आणि आपण भेटूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.